मला असं वाटतं की 12 महिने श्रावण का नाही आहे? का नाही आहे 12 महिने श्रावण? अहो दहशत आहे, तुम्हाला नाही माहिती. ही जिमवाली पोरं जी आहेत ही दहशत आहे. यांना वाटते की खा दाबून चिकन, खा दाबून चिकन, बॉडी होत्या. ही दारू पिणारी लोक खा दाबून चकना, खा दाबून चकना. ह्या मुली pizza, burger, chicken, chicken soup प्यायल्यात यार, सूप पाण्यात विरघळत्यात आमची हाडं. बर्गर पर्यंत ठीक होतं यार, बर्गर ठीक आहे चल, पण चिकन मोमोज, चिकन मोमोज मोमोज मध्ये घालून विकायल्यात आम्हाला. किती वाईट वाटतं माहितीये हे बघताना. आ बारक्या बारक्या पोरी बाई, 30-30 किलोच्या मुली येऊन म्हणतात की भैया एक प्लेट चिकन मोमोज, एक प्लेट चिकन मोमोज. मांडी गेली माझी एक प्लेट चिकन मोमोज करायला. आ जरा तर लाज बाळग ग ताई, जरा तर लाज बाळग. आ भीती किती आहे आमच्या घरामध्ये माहिती आहे तुम्हाला? असं बायको अंडी देत्या कोणतरी ऑमलेट मागतो, असं बायको दोन अंडी देत्या कोणतरी ट्रिपल राईस मागतो. काय चालू आहे हे सगळं? ती व्हेजिटेरियन लोक देव माणसं रे, ती व्हेजिटेरियन लोक. आ त्यांच्या नावाचा दिवा लावतोय आम्ही घरी. आमच्या आमच्या बायका त्यांच्यासाठी उपवास करल्यात की अजून जरा व्हेजिटेरियन लोक वाढून म्हणून. घरातनं बाहेर निघतो, बायको म्हणते संध्याकाळी इशिला नव धनी घराला म्हणून. हे चालू आहे आमच्या घरात. जरा लाज बाळगा रे काहीतरी. आता कुठेतरी ते भाग्यश्री बिग्यश्री हॉटेलांचा आशीर्वाद म्हणायचं जरा आमच्याकडनं लक्ष गेलाय लोकांचा आणि त्या बोकडांच्याकडे लक्ष आलाय. नाहीतर कोण बी उठतंय चिकनचं दुकान काढतंय, कुठे बी आम्ही लटकलेला आहे. काय चालू आहे हे? आ हे हे सगळं करायसाठी जन्म झालाय काय आमचा? पंख दिलात उडायची इच्छाच नाही, कोण उडूच देत नाही आम्हाला, आणि आमच्यावर सगळीजण येऊन उडाले तिथं.